आता व्योमसूर गेला, बकासूर गेला, कृष्ण एकेकाला मारत चाललेला ना. मग कंसकडे खूप राक्षस मित्र होते. मग आता पाठवलं कोणाला? अघासुराला. अघासुरने काय केलं, असेच कृष्ण आणि त्याचे मित्र चरायला घेऊन जायचे ना गुरांना, तसं घेऊन गेलेले. आणि चरत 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 ते मित्र त्यांच्या गायींना घेऊन एकदम आतमध्ये आतमध्ये जंगलात जात गेले. आणि तिथे काय झालं, तो अघासुर अजगराचं रूप घेऊन बसलेला आणि त्या अघासुराने ते मुलं घाबरणार, म्हणजे कृष्णाचे मित्र घाबरणार, ओरडणार, काहीतरी हालचाल करणार, त्याच्या आधीच त्या सगळ्या मित्रांना आणि त्यांच्या गायींना पण गिळून टाकलं. नंतर कृष्ण त्यांना शोधत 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 गेला जंगलात की अरे गेले कुठे, आता तो होते माझ्या बरोबर. मग त्याला कृष्णाला दिसलं की मोठी एक गुहा आहे, अशी त्याला गुहा दिसली. हा, पण ते काय होतं माहिती आहे, त्या अघासुराने एकदम मोठं रूप घेतलेलं आणि त्याने स्वतःची जे तोंड आहे ना ते असं ओपन करून ठेवलेलं, असं उघडं करून ठेवलेलं मोठं. तर कृष्णाला वाटलं की ही काहीतरी गुहा आहे आणि त्याच्या आतमध्ये जायला हा रस्ता आहे, म्हणून कृष्ण चालत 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 आत गेला अघासुराच्या तोंडात. आणि कृष्णाने ओळखलेलं की हा अघासुर आहे, याच्या पोटात माझे मित्र आहेत वगैरे ते सगळं. मग त्याने कृष्ण आत गेला आणि त्याच्या आतमध्ये पोटात गेला आणि कृष्णाने काय केलं, स्वतःचा आकार आहे ना तो वाढवायला सुरुवात केली, कारण अघासुर आधीच मोठा होता. मग कृष्ण हळूहळू हळू मोठा व्हायला लागला. मोठा होत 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 अघासुर असा बोलायला लागला की ओरडायला लागला की आ दुखतंय दुखतंय, कारण त्याच्या पोटामध्ये असं काहीतरी प्रेशर येत होतं ना आतून, कारण कृष्ण मोठमोठा होत होता. आणि असं करून अघासुर जोरात ओरडला, खूप मोठा आवाज झाला, कारण एकतर तो एवढा मोठा राक्षस आणि तो एवढा जोरात ओरडला, सगळ्या वृंदावन मधल्या लोकांनी पण आवाज ऐकला. आणि कृष्ण एकदम मोठा झाला आणि त्याचं पोट फुटलं अघासुराचं आणि सगळं पोटातलं बाहेर फेकलं गेलं. असा करून अघासुर मेला आणि कृष्ण आणि त्याचे मित्र, त्यांच्या गायी, ते सगळे सुखरूप बाहेर आले.
हा.